जालना जिल्ह्यात पुढील 3 दिवस ऊष्णतेचा येलो अलर्ट जारी. जिल्ह्याच्या तापमानाचा पारा 41 अंशांवर. अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडण्याच्या प्रशासनाच्या सूचना. जालना जिल्ह्यात पुढील 3 दिवस उष्णतेचा येलो अलर्ट हवामान विभागाने जारी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात उष्णतेचे प्रमाण वाढले असून सकाळपासूनच नागरिकांना एप्रिल हीटचा तडाखा बसू लागला आहे. आतापर्यंत जिल्ह्याचे तापमान हे 36 ते 38 डिग्री सेल्सिअसच्या घरात राहिलंय. मात्र यंदाच्या उन्हाळ्यामध्ये पहिल्यांदाच तापमान 41 अंशांवर जाऊन पोहोचलं आहे. त्यामुळे याचा फटका जनजीवनावर बसू लागला असून रस्ते निर्मनुष्य होताना दिसू लागले आहेत. त्यामुळे अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडा, अशा सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीने नागरिकांना देण्यात आल्या आहेत.